नमस्कार. आपण बघितलं की वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल एवढा भयानक प्रकार घडला. तो प्रकार काय होता, तर वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 6 वर्षीय मुलीवरती बस चालकाने स्कूल बसमध्ये 4 दिवसापासून बलात्कार करत होते. ती स्कूल बस मिलिंददादा सरोदे, धर्मराज लांडगे, विशाल वंजारे आणि सचिन भडकवाड या 4 वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ती स्कूल बस फोडली होती. त्यातील एक मिलिंददादा सरोदे आज आपल्यासोबत जुळलेले आहेत. दादा, काय सांगाल, काय नक्की काल प्रकार घडला आणि काय याच्याबद्दल तुमचं मत आहे?
काल जसं की तुम्ही <clears throat> सर्व मीडियावाल्यांनी जो विषय उचलून धरला की ज्या पीडित दोन बालकांवरती त्या ठिकाणी त्या नराधमानं अत्याचार केला आणि ज्या अत्याचार केलेला तो नराधम खऱ्या अर्थानं आम्ही ही वाट पाहत होतो की तो आम्हाला कसा सापडेल. पहिली गोष्ट तर वानवडी पोलीस स्टेशन आम्ही या गोष्टीसाठीच गेलो होतो की तो हरामखोर आम्हाला सापडावा आणि तो जर सापडला तर त्याला तिथंच पोचवावा योग्य ठिकाणी, असं आमचं नियोजन होतं. परंतु त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ज्या त्या गाडीमध्ये त्या दोन चिमुकल्यांवरती अन्याय अत्याचार झाला ती गाडी त्या पोलीस चौकीच्या बाजूलाच उभी आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी आहे. मग आम्ही ती गाडी फोडली की बाबा ज्या गाडीत अत्याचार झाला ती गाडी काय तर सुखरूप ठेवायची, म्हणून आम्ही ती गाडी फोडली. आणि त्याच्या त्या फोडत असताना आमच्या मनात राग होता की किती आमच्या आया बहिणींवरती अन्याय अत्याचार होणार, म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही रागापोटी ती गाडी त्या ठिकाणी फोडली.
बरोबर आहे. आपण गाडी फोडल्याच्या नंतर वानवडी पोलीस स्टेशनला आपल्याला अटक झाली होती. काही काळ आपल्याला त्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं. बाहेर कार्यकर्त्यांनी गोंधळ घालत आपल्याला सुखरूप बाहेर देखील काढलं. परंतु काही काळ आपल्याला पोलीस स्टेशनने आत ज्यावेळेस ठेवलं, त्या आत ठेवलेल्या काळामध्ये तुम्हाला काय पोलिसांनी त्रास दिला का किंवा काय नक्की झालं पुढं?
खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीचे पदाधिकारी असतील, शहराचे, पुणे शहराचे पदाधिकारी असतील, हडपसर विधानसभेतील पदाधिकारी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे 4 वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी ज्यांनी ती गाडी फोडली तर त्या 4 पदाधिकाऱ्यांना बाहेर काढण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या पोलीस प्रशासनाला खरंच एक आंदोलन रूपी खऱ्या अर्थानं मला वाटतं की इशारा दिला आणि या सर्वांच्या त्या प्रयत्नातून 4 पदाधिकारी या ठिकाणी काल त्यांची सुटका झाली. त्याबद्दल सर्वप्रथम तर वंचितच्या सर्व राज्य कमिटी, शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि जसं की तुम्ही म्हणता की पोलिसांनी काय केलं, तर ज्यावेळेस आपण पाहतो की आम्हाला त्या वानवडी पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये ठेवलं होतं आणि ठेवलं असताच त्या अचानक पुणे सर्व 1-2-250 कार्यकर्ते पोलिसांशी भेटायला आले. भेटायला आल्यानंतर त्यांनी बोलले की साहेब आमच्या कार्यकर्त्यांना सोडा. तर तिथल्या पोलिसांचं असं बोलणं झालं आमच्या पदाधिकाऱ्यांशी की सिनियर PI त्या ठिकाणी नाहीयेत, ते आल्यानंतर तुमच्या त्यांच्याशी बोलणं करतो आणि यांना आम्ही बाहेर जे काय आहे ती सुटका करतो. परंतु सर्व पदाधिकाऱ्यांनी हे पोलिसांचं ऐकून घेतलं आणि त्या ठिकाणी आसपासला जे MB stall वगैरे चहाचं काही दुकान आहे त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी सर्वजण गेले.
त्या ठिकाणचा सर्व कार्यकर्त्यांच्या फौज आमची त्या ठिकाणी चाय प्यायला गेल्यानंतर अचानकच आम्हा चौघांना गाडीमध्ये बसवलं आणि अचानक आणि लगेच घेऊन चालले. तर त्या ठिकाणी जे काही एक दोन कार्यकर्ते रस्त्यावरती उपस्थित होते, त्यांनी ते पाहिलं की आम्हाला गाडीमध्ये भरत आहेत, बसवत आहेत. त्यावेळेस त्या कार्यकर्त्यांनी तिथं चिल्ला पुकार केला, ओरडला तो कार्यकर्ता, असं मला वाटतं ते कार्यकर्ते ओरडले त्या ठिकाणी. मग जे चहा वगैरे पित होते, नाश्ता करत होते, सर्व कार्यकर्ते पळत त्या गाडीला आडवे पडले त्या ठिकाणी खरे अक्षरशः. तर त्यावेळेस पाहतो तर आमच्या एका कार्यकर्त्याच्या त्या पायावरती पण पुणे शहराचे मला वाटतं अध्यक्ष आहेत वाटतं, त्यांच्या पायांवरती देखील ती व्हॅन त्या ठिकाणी गेली. पुढं कार्यकर्ते झोपले I think त्या व्हॅनच्या, की तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना कुठं घेऊन चाललात, तुमचं कमीत कमी सांगायचं काम आहे. मग मला असं म्हणायचं की काल पोलिसांनी हे त्यावेळेस का केलं, एवढंच त्या ठिकाणी मला जाणवलं. नंतर कार्यकर्त्यांनी खूप आक्रोश त्या ठिकाणी केला, खूप घोषणा वगैरे झाल्या आणि मग मला वाटतं 9:30-10 वाजेपर्यंत
आम्ही देखील बाहेर थांबलो होतो. तुम्हाला त्या व्हॅनमध्ये बसवल्याच्या नंतर तुम्हाला काय कल्पना दिली होती की कुठे घेऊन जाणार आहेत, कुठे घेऊन जाणार आहेत, याबाबत काय तुम्हाला कल्पना दिली होती का?
आम्ही सर्वजण तर आतमध्ये बसलो होतो. पहिली गोष्ट त्यांचे एक अधिकारी आले आणि त्यांनी म्हणाले की चला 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 लवकर चला चला, तुम्हाला सोडायचं, चला बाहेर म्हणले. मग मी म्हटलं सोडायचं तर मग गाडी कशाला आणली दारात, नाही का? तर म्हणले चला चला तुम्हाला म्हणजे मला म्हणले तुम्हाला सोडायचंय, चला प्रोसेस आहे, मला कशाला, म्हणजे त्यांचं टोनिंग वेगळं होतं, मी नाही बोलू शकत. मला म्हणले सोडायचं तुम्हाला, तुम्हाला सांगितलं तेवढं करा, तुम्ही बसा गाडीत चला. तर मी म्हटलं ठीक आहे, सोडायचं म्हटल्यानंतर बसू आपण गाडीमध्ये जाऊ. काय आम्ही काय चोरी केली का, का आम्ही काय दुसरं काय केलेलं आहे का? आम्ही तर एक अन्याय अत्याचार का झालाय त्या गाडीत गाडी फोडलेली, फक्त एवढंच सांगितलं. चल चल बसा बसा तुम्ही म्हणले. आता आम्हाला वाटलं आमच्या वंचितच्या शहराच्या म्हणजे पदाधिकाऱ्यांना ह्यांना विचारात घेतलं असेल आणि मग आम्हाला त्यांनी गाडीत बसवत असतील, परंतु आम्हाला कुठली त्यांनी कोणत्या प्रकारची मला वाटतं की पूर्वकल्पना दिली नाही की कुठं जायचंय काय जायचंय, फक्त म्हणले गाडीत बसा. तर आम्हाला काय, मी बसलो, म्हटलं बाहेर एवढे कार्यकर्ते आहेत नाही का, तर ह्यांचं काहीतरी बोलणं झालं असेल पण बसलो आम्ही. परंतु ज्यावेळेस कार्यकर्तेच विचारायला लागले तुम्हाला कुठे घेऊन चालले, तर खरं तर मला शॉक बसला होता की आमच्या नेत्यांनाच माहित नाही. आणि राज्य कमिटीच्या दिशाताई पिंकी असतील, अफरोजभाई मुल्ला असतील, त्यानंतर शहराचे तायडे साहेब असतील, विशाल भाऊ असतील, हे गाडीच्या पुढे जेव्हा आडवे बसले तेव्हा मला कळालं की काहीतरी मग वेगळंच या ठिकाणी ह्यांचं नियोजन आहे.
म्हणजे आरोपीपेक्षा नीच वागणूक तुम्हाला ती व्हॅन का फोडली अशी त्याच्यामुळे तुम्हाला दिली असं तुम्हाला वाटतं?
हा, अहो पत्रकार साहेब, महत्वाचा मुद्दा हा आहे की मला एवढंच म्हणायचं या मीडियाच्या माध्यमातून की बलात्कार केला ना बलात्कारी, त्याच्यावर जे ट्रीटमेंट करायला पाहिजे, तर तुम्ही त्या चार काचा फोडल्या म्हणून ते ट्रीटमेंट तुम्ही आम्हाला करता का? तुम्ही आम्हाला नजरकैदेत ठेवायचा प्रयत्न केला का? नजरकैदेत ठेवलं तुम्ही आम्हाला, आम्ही काय गुन्हेगार आहोत का?
पोलीस प्रशासनाने हेच काम त्या बलात्काऱ्यांना, त्या गुन्हेगारांना, त्या आरोपींना त्यांच्याबरोबर करायला पाहिजे, त्यांना हे ट्रीट करायला पाहिजे, न्याय मागणाऱ्यांना नाही करायला पाहिजे. असंच जर त्यांनी आवाज दडपायचं काम केलं तर उद्या अन्याय अत्याचार जर झाला तर आवाज उठवायचं काम कोण करेल का?
नक्कीच.
प्रशासनाने ह्याची दखल घेतली पाहिजे कुठेतरी.
बरोबर आहे. आज सकाळी देखील कोंढव्यामध्ये असाच एक प्रकार घडलाय. त्या प्रकाराबद्दल काय मत आहे तुमचं?
कोंढव्यात जो प्रकार घडलाय तर त्या कोंढव्यातल्या प्रकरणामध्ये जाणार आहे जो मादरचोत त्या ठिकाणी ज्या जसं म्हणतात की तो ग्रुपनी तो झालेला आहे, सामूहिक झालेला एक विषय आहे. तर जे ते असतील तर खऱ्या अर्थानं ते अजून पोलिसांना सापडलेले नाहीयेत. पण एक सांगतो की मिलिंद दादाची पण LIB चांगलीच आहे. जर मला ते कुठं सापडले तर खरंच सांगतो प्रशासनांना त्यांचे तुकडेच मिळतील.
बरोबर.
कारण की खूप महाराष्ट्रातल्या जनतेला वेठीस धरलेला आहे. आणि हे मला काय नाही, मी जेलमध्ये जायला तयार आहे. आणि दुसरं की काय एक हत्या केली म्हणूनच मला जेलमध्ये नेतील ना, परंतु न्याय द्यायचं काम जे न्याय देवतेनं करायला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं मला सांगायचं की ह्या भारतातल्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरती जी पट्टी बांधलेली आहे तर ती पट्टी कुठेतरी काढायचा आज वेळ आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं फक्त त्यांना शोधायचं, त्यांना सापडायचं काम या ठिकाणी आजपासून मी करत आहे. आता थोड्या वेळातच मी कोंढव्यात जातो आहे आणि काही दिवसातच एक महिलांच्या बाबतीत एक चांगली भूमिका, एक राज्यव्यापी भूमिका घेऊन या महाराष्ट्रामध्ये मी उभं राहणार आहे. या भूमिकेमध्ये महाराष्ट्रातील माय माऊली आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या बरोबर असेल आणि ही भूमिका नक्कीच या पीडिताला माझ्या 4 महिन्याच्या बहिणीपासून 40 वर्षाच्या ताईपासून ते 80 वर्षाच्या आजीपर्यंत ज्यांच्यावरती हा अन्याय होतो तर या सर्वजण या माझ्या भूमिकेला समर्थन देतील असं मला या ठिकाणी वाटतं. आणि मी थोड्याच वेळात कोंढवा पोलीस स्टेशनला जाऊन की त्या कोंढवा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी काय केलंय ते पाहणार आहे.
काल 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 वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते घोषणा देत म्हणत होते की फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला या बाबतीत?
महाराष्ट्राचे गृहमंत्र्यांचं फक्त महाराष्ट्रात एकच काम आहे. अशी काय घटना घडली की त्या घटनेवरती यायचं आणि फक्त एक बाईट द्यायची आणि बाईट झाल्यानंतर ह्यांचं कुठेतरी काम संपलं असं यांना वाटतं. म्हणून राजीनामाच नाही तर यांनी राजकारणातनं संन्यास घेतला पाहिजे असं मला आज असं म्हणावं असं वाटतंय. कारण ज्या दिवसापासून फडणवीस या महाराष्ट्राचे गृहमंत्री झालेत तर त्या दिवसापासून ते आज आतापर्यंतचा दिवस त्यांनी पाहावा की देशामध्ये अत्याचाराच्या किती घटना घडल्यात.
बरोबर आहे. नक्कीच या तुमच्या सगळ्या प्रतिक्रियेवरती काय आहे, लोकांच्या कमेंट येतील ते आपण बघणं गरजेचं आहे. कोंढव्यामध्ये तुम्ही पोहोचल्याच्या नंतर नक्कीच आम्ही तुम्हाला कव्हरेज देऊ, हे देखील आम्ही शब्द देतोय. आणि तुम्ही आम्हाला जो वेळ दिला त्या बाबतीत धन्यवाद. शुक्रिया.
जय भीम.